श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंतावरती प्रेम करणारे गोप गोपी यांना बघून भगवंतांना सुद्धा आनंद वाटायचा. एके दिवशी जेव्हा बलराम आणि श्रीकृष्ण गोपाळांसह त्या वनामध्ये गुरे चारीत होते, तेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम यांना पळवून नेण्यासाठी गवळ्याच्या वेशामध्ये एक प्रलंब नावाचा असुर आला. भगवान श्रीकृष्ण सर्वज्ञ असल्याने त्यांनी त्याला ओळखलं, तरीही त्यांनी त्याची मैत्री मान्य केली, कारण त्यांना त्याला मारायचंच होतं. क्रीडा प्रकारात तज्ज्ञ असणाऱ्या श्रीकृष्णांनी गोपाळांना जवळ बोलावून म्हटलं, मित्रांनो, आज आपण यथायोग्य रीतीने दोन गट करून खेळू. गोपाळांनी त्या खेळासाठी बलराम आणि श्रीकृष्णांना नायक बनवलं. काही जण श्रीकृष्णाचे तर काही बलरामदादांचे साथीदार झाले. नंतर ते वाहून नेण्याच्या प्रकारचे पुष्कळ खेळ खेळले. यामध्ये विजेता गट हरणाऱ्यांच्या पाठीवर बसत असे आणि हरणारा त्यांना वाहून नेत असे. अशा प्रकारे वाहणारे व वाहिले जाणारे असे दोन्ही गट श्रीकृष्णांच्या नेतृत्वाखाली गोधनाला चारीत भांडीरक नावाच्या वडाच्या झाडाजवळ जाऊन पोहोचले. परीक्षिता, एकदा बलरामाच्या गटातील श्रीदामा, वृषभ आदी मुलांनी खेळामध्ये बाजी मारली, तेव्हा श्रीकृष्ण वगैरे त्यांना आपल्या पाठीवर बसवून वाहून नेऊ लागले. हरलेल्या श्रीकृष्णांनी श्रीदाम्याला आपल्या पाठीवर बसवून घेतलं. भद्रसेनाने वृषभाला आणि प्रलंबाने बलरामदादांना पाठीवर बसवलं. दानवश्रेष्ठ प्रलंबाने श्रीकृष्णाला हरवणे कठीण आहे हे ओळखून तो त्यांच्याच गटात गेला होता. तो बलरामांना पाठीवर घेऊन वेगाने पळत सुटला. ठरवलेल्या ठिकाणाच्याही पुढे निघून गेला.
एखाद्या मोठ्या पर्वता इतक्या वजनदार बलरामांना घेऊन जाता जाता प्रलंबासुराचे चालणे थांबले. त्याने आपली खरे दैत्यरूप धारण केले. त्याच्या काळ्या शरीरावर सोन्याचे दागिने चमकत होते. गौरवर्ण बलरामांना पाठीवर घेतल्यामुळे तो असा दिसत होता की जणू वीजयुक्त काळ्या ढगाने चंद्राला धारण केलाय. त्याचे डोळे धगधगत होते. भयंकर दाढा भुवयांना जाऊन भिडल्या होत्या. त्याचे केस आगीच्या ज्वाळेसारखे दिसत होते. त्याच्या हातापायातील कडी, मुकुट आणि कुंडल यांच्या चमकण्याने तो अधिक भयानक वाटत होता. त्याला आकाशात जात असलेला पाहून बलराम थोडेसे घाबरले, परंतु दुसऱ्याच क्षणी त्यांना आपल्या स्वरूपाची जाणीव झाली आणि त्यांची भीती पळाली. धन चोरणाऱ्या चोराप्रमाणे आपल्याला चोरून घेऊन आकाशमार्गाने जाणाऱ्या त्या शत्रूच्या डोक्यावर इंद्राने पर्वतावर व्रजाचा प्रहार करावा त्याप्रमाणे बलरामांनी क्रोधाने एक जोरात प्रहार त्याच्या डोक्यावरती केला. ठोसा लागताच त्याचं मस्तक खाडकन फुटलं. तो तोंडातून रक्त ओकू लागला. त्याची शुद्ध हरपू लागली आणि इंद्राने व्रजाने फोडलेल्या पर्वताप्रमाणे मोठ्याने आवाज करीत तो तात्काळ प्राण जाऊन धाडकन जमिनीवरती पडला. बलवान बलरामांनी दृष्ट्वा प्रलंबं निहतं बलेन बलशालिना, बलवान बलरामांनी प्रलंबासुराला मारलेलं पाहून गोपांच्या आश्चर्याची सीमाच राहिली नाही. ते वारंवार वाहवा वाहवा म्हणू लागले. गोपाळांची मनं प्रेमाने भरून आली. ते त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करू लागले आणि मरणाच्या दारातून जणू परत आलेल्या त्यांना मिठ्या मारून स्तुतीला पात्र असणाऱ्या त्यांची प्रशंसा करू लागले. पापे प्रलंबे निहते देवा परमनिवृताः. दुष्ट प्रलंबासूर मेल्यामुळे देवांना अत्यंत आनंद झाला. ते बलरामांवर पुष्पवर्षाव करू लागले. त्यांची शाबास वाहवा म्हणून प्रशंसा करू लागले. शुकाचार्य म्हणतात, राजा, क्रीडासक्तेषु गोपेषु तद्गावो दुरचारिणीः. एकदा गोपाळ खेळांमध्ये गुंग झाले असता त्यांची गुरे स्वच्छंदपणे चरत गवताच्या लोभाने घनदाट जंगलात गेली. त्यांची गुरे एका वनातून दुसऱ्या वनात जाता जाता उन्हाने तहान लागून व्याकुळ झाली आणि हंबरत हंबरत मुंज नावाच्या गवताने भरलेल्या वनात शिरली.
श्रीकृष्ण, बलराम आदी गोपाळांना जेव्हा शोधूनही जनावरांचा काहीच ठाव ठिकाणा लागत नाही तेव्हा त्यांना खेळण्याचा पश्चाताप झाला. आपल्या उपजीविकेचे साधन नाहीसे झाल्याने ते बेचैन झाले. नंतर त्यांनी गायींच्या पावलांनी तुडवलेले आणि दातांनी ओरबाडलेले गवत आणि जमिनीवर उमटलेल्या खुरांच्या खुणांच्या आधारे त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. जाता जाता त्यांना आढळलं की त्यांची गुरं मुंजारण्यामध्ये वाट चुकली असून हंबरडा फोडतायत. तेव्हा त्यांना त्यांनी तिथून वळवलं. त्यावेळी ते अतिशय थकलेले होते. शिवाय त्यांना फार तहानसुद्धा लागलेली होती. भगवान श्रीकृष्ण आपल्या मेघगंभीर वाणीने गायींना नावांनी हाका मारू लागले. आपल्या नावाचा आवाज ऐकताच गायी अतिशय आनंदित होऊन हुंकार देऊ लागल्या. तेवढ्यात त्या वनाला सगळीकडून अचानक जी वनवासी जीवांचा काळच अशी आग लागली. त्याचबरोबर वारं वाहू लागल्याने आग भडकली आणि आपल्या भयंकर लोळांनी चराचराला भस्मसात करायला लागली. जेव्हा गोपाळांनी आणि गुरांनी पाहिलं की वणवा चारीही बाजूंनी आपल्याकडेच येतोय, तेव्हा तमापतंतं परितो दवाग्निं गोपाश्च गावः प्रसमीक्ष भीताः ऊचुश्च कृष्णं सबलं प्रपन्ना यथा हरिं मृत्युभयार्दिता जनाः. जेव्हा गोपाळांनी आणि गुरांनी पाहिलं की वणवा चारी बाजूंनी आपल्याकडे येतोय तेव्हा ते अत्यंत भयभीत झाले आणि मृत्यूच्या भीतीने घाबरलेले जीव ज्याप्रमाणे भगवंतांना शरण जातात त्याचप्रमाणे ते श्रीकृष्ण आणि बलरामांना शरण जाऊन म्हणाले, कृष्ण कृष्ण महावीर हे राम मित विक्रम दावाग्निनादह्यमानान प्रपन्नांस्त्रातुमर्हतः. महावीर श्रीकृष्णा, श्रीकृष्णा, परमप्रतापी बलरामा, आम्ही आपणा शरण आलो आहोत. या दावानलात आम्ही होरपळून जाणार. तुम्ही आम्हाला वाचवा, तुम्ही आम्हाला वाचवा, तुम्ही आम्हाला वाचवा. कृष्णा कृष्णा, आमचं सर्व काही तूच आहेस, मग आमचा नाश कसा होणार? हे सर्व धर्म जाणणाऱ्या श्यामसुंदरा, तूच आमचा रक्षण करता. आम्हाला फक्त तुझाच आधार आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, वचो निशम्य कृपणं बंधूनां भगवान हरिः निमिलयत मां भैष्ट लोचनानीत्यभाषत.
आपल्या बांधवांची ही दीनवाणी प्रार्थना ऐकून भगवान श्रीहरी म्हणाले, भिवू नका, तुम्ही डोळे मिटा. ठीक आहे असं म्हणून त्यांनी डोळे मिटताच योगेश्वर भगवंतांनी ती भयंकर आग तोंडाने पिऊन टाकली आणि त्यांना त्या घोर संकटातून पुन्हा एकदा वाचवलं. यानंतर जेव्हा गोपाळ डोळे उघडून बघतात तोच त्यांना आपण भांडीर वडाजवळ आहोत असं दिसलं. अशा प्रकारे त्यांची आणि गुरांची दावानलापासून सुटका झाल्याचं पाहून ते गोपाळ आश्चर्यचकित झाले. कृष्णस्य योगवीर्यंतद् योगमायानुभावितम. श्रीकृष्णांची ही योगसिद्धी आणि योगमायेचा प्रभाव तसंच दावानलापासून आपले रक्षण झाल्याचे पाहून ते श्रीकृष्णांना देव मानू लागले. संध्याकाळ झाल्यानंतर बलरामाबरोबर भगवान श्रीकृष्ण गायींना माघारी वळवून बासरी वाजवीत व्रजाकडे आले. त्यावेळी गोपाळ त्यांची स्तुती करीत होते. इकडे गोपीनाम परमानंद आसित गोविंद दर्शने क्षणं युगशतमिव यासान येन विना भवत. इकडे व्रजामध्ये श्रीकृष्णांच्या अनुपस्थितीत गोपींना एक एक क्षण शंभर शंभर युगांप्रमाणे वाटत होता. जेव्हा त्यांचं दर्शन झालं तेव्हा त्यांना परमानंद झाला. मंडळी, खरंच आहे हो, भगवंताची गोडी ही माणसाच्या मनाला मोहून टाकणारी आहे, सगळ्या गोष्टींचा विसर पाडणारी आहे. जीवनामध्ये ज्यावेळेला भगवंताचा छंद लागतो ना, असं जर लागलं, असं जर झालं तर जीवनाची अवस्था तुकाराम महाराज म्हणतात अशी होती. गोविंद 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 मना लागलिया छंद, मना लागलिया छंद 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 गोविंद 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 मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया काया, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया. गोविंदाच्या नामाचा छंद लागला तर मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया, आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन. मन आनंदून जातं, डोळ्यातून अखंड धारा वाहतात. कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय. आणि ही गोपिकांची अवस्था व्हायची. भगवंताची वाट पाहायच्या. तुका म्हणे आळी जेवी नुरेची वेगळी. ज्याप्रमाणे एखाद्या आळीला ध्यास लागतो, आपण फुलपाखरू व्हायला पाहिजे, आपण फुलपाखरू व्हायला पाहिजे, तेव्हा त्या आळीच्या शरीरावर असलेल्या डार्क लाईन, डार्क रेषेतून ती कातडी फाटून पंख फुलतात आणि ते पंख घेऊन त्या उडायला लागतात. त्याप्रमाणे जीवनामध्ये भगवंताचं नाम, भगवंताचा लागलेला छंद, भगवंताविषयी निर्माण झालेलं प्रेम. एक दिवस तुकाराम महाराज म्हणतात, अवस्था अशी होती, देव पहावया गेलो, देव पहावया गेलो, तेथे देवची होऊनी ठेलो, तेथे देवची होऊनी ठेलो, देव पहावया गेलो, देव पहावया गेलो, तेथे देवची होऊन ठेलो. गोपाळांची अवस्था अशी झाली, गोपिकांची अवस्था तशी. भगवंताच्या नामाचा छंद, भगवंताला बघण्याचा, भगवंताला भेटण्याचा ही ओढ त्यांना जीवनामध्ये भगवंताशी अनुसंधान साधण्यासाठी योग्य ठरत होती. म्हणून मंडळी, आपल्याही जीवनामध्ये कधीतरी आपल्याला सुद्धा अशा प्रकारे भगवंताचा छंद लागला पाहिजे. भगवंताच्या नामाचा छंद, भगवंताविषयी मनामध्ये उत्कट प्रेमभाव निर्माण झाला पाहिजे, जो आपल्या मोक्षाला कारणीभूत ठरेल. आपल्याला या पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम पुनरपि जननम पुनरपि मरणम या जन्मचक्रातून बाहेर पडायचं आहे. आणि या जन्मचक्रातून, जन्ममरणाच्या फेऱ्यातून बाहेर पडण्यासाठी भगवंताचा ध्यास लागणं ही सगळ्यात अत्यावश्यक गोष्ट आहे. आणि कलियुगामध्ये तर हेच महत्त्वाचं आहे, भगवंताच्या नामाचा छंद लागला पाहिजे, भगवंताचं नामस्मरण आम्ही केलं पाहिजे, भगवंताच्या नामाचा आश्रय घेऊन हा भवसागर सहज तरला पाहिजे असं म्हटलंय. म्हणून तर ही राम नाम नौका भवसागरी तराया, ही राम नाम नौका भवसागरी तराया. राम नाम नौका भवसागरात तरण्यासाठीच आहे. आपण भवसागरात तरायचं असेल तर भगवंताचा नामाचा आश्रय घेऊया आणि भगवंतानी आपल्या नामाचा आश्रय घेणाऱ्यांच्या जीवनामध्ये कशा प्रकारे दिव्य लीला केल्या, एक एक भाग क्रमाक्रमाने ऐकण्याचा प्रयत्न करूया. जय जय रघुवीर समर्थ.